अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं अगदी आरोग्यदायी जाऊ दे, म्हणजे अखंड आयुष्य मिळू दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या 14 जानेवारी 2024 इंग्रजी महिन्याप्रमाणे आपला पहिला सण संक्रांत. 3 दिवसाचा हा सण असतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. भोगी म्हणजे काय? आपल्या आयुष्यातले जे पूर्वजन्मीचे भोग जे आहेत ते भोग दूर करण्यासाठी आपल्याला उद्या काही सेवा उपाय करायचे. भोगीचे दोन अर्थ होतात. आपले पूर्वजन्मीचे भोग किंवा आपल्या पाठीमागे लागलेले भोग हा एक अर्थ, आणि दुसरा म्हणजे आपण जो नैवेद्य दाखवतो देवाला त्याला सुद्धा आपण भोग, म्हणजे आपण हे दोन अर्थ आहेत. तर उद्या आपण बघा सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आपण स्वच्छ आंघोळ डोक्यावरनं, प्रत्येकानं घरातल्यानं डोक्यावरनं आंघोळ करायची, लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत, दादा लोकांनी, काका लोकांनी, ताई लोकांनी, दिदी लोकांनी, आई लोकांनी, म्हणजे जेंट्स लेडीज जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांनी लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत सगळ्यांनी डोक्यावरनं आंघोळ करायची आहे. स्वच्छ आंघोळ करताना प्रत्येकानं चिमूटभर तीळ आणि चिमूटभर हळद त्यामध्ये टाकायचे, पांढरे तीळ टाकायचे आहेत आंघोळ करताना, हे लक्षात ठेवा. आणि आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकानं तीळ टाका. हे तीळ टाकून आंघोळ करायची. त्यानंतर तुम्ही नित्य नियमाची जी काय पूजा आहे ती करायची. सूर्योदय होताना सूर्याला अर्घ म्हणजे पाणी अर्पण करायचं, पाणी घालायचं सूर्याला. कारण आपण देव हे मूर्ती स्वरूपात बघतो, पण सूर्य आणि चंद्र जे आहे ते साक्षात आपल्याला दररोज दर्शन देणारे देव आहेत. आणि ह्या देवांना, ह्या सूर्यदेवाला आपल्याला सूर्योदयावेळीच जल अर्पण करायचं आहे. त्या तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी स्वच्छ पिण्याचं घ्यायचं, त्यामध्ये लाल चंदन, लाल फूल, अखंड अक्षदा, हळदी कुंकू आणि <clears throat> लाल फूल आणि काळे तीळ घालायचे. आणि हे जल आपण सूर्याला अर्पण करायचं आणि ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असं 11 वेळा म्हणायचं. आणि आपण सूर्यदेवाला प्रार्थना करायची, हे सूर्यदेवा, मी आजपासून तुम्हाला प्रत्येक दिवसाला सूर्योदयावेळी जल अर्पण करेन, किंवा तुम्हाला शक्य होईल, पण मी तर म्हणते दररोज सूर्योदयाच्या वेळी जर तुम्ही जल अर्पण केलं सूर्याला तर तुमच्या आयुष्यात ज्या काय अडचणी आहेत, नोकरी असेल, लग्न ठरत नसेल, प्रमोशन होत नसेल, कर्ज असेल, ह्या सगळ्या गोष्टी दूर होऊन तुमच्या आयुष्यात प्रमोशन मिळेल, नोकरी लागेल, मुलांची लग्न होतील, कर्ज फिटेल, व्यवसाय वाढेल, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात सुरळीत चालतील. म्हणून उद्यापासून प्रत्येकानं एक संकल्प करा आणि उद्यापासून सूर्योदयावेळी तुम्ही जल अर्पण करा. रोज तुम्ही काळे तीळ नाही टाकला तर लाल फूल, लाल चंदन, अखंड अक्षदा टाकून जरी तुम्ही जल अर्पण केला तर सूर्यदेव तुम्हाला नक्की आशीर्वाद देणार. मी तुम्हाला अगदी मनापासून सांगते, उद्यापासून सगळ्यांनी सूर्याला जल अर्पण करा. त्यानंतर तुम्ही माता तुळशी म्हणजे बघा, हिंदू धर्मामध्ये तुळशीला फार महत्त्व आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस ही असतेच. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मी. भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे आणि ही तुळस ही लक्ष्मी रूपात आपण तिची पूजा करायची असते. ज्यांच्या दारामध्ये तुळस आहे त्यांच्या घरामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही. पण त्यांनी त्या माता लक्ष्मीची म्हणजे तुळशीची सेवा पण तेवढीच प्रामाणिक करायला पाहिजे. तर बघा, ज्यांच्या दारामध्ये तुळस आहे आणि ती तुळस जर समजा वाळली किंवा ती सुकली तर ती तुळस जी आहे ती बाहेरची निगेटिव्हिटी आपल्यावरती घेते, वाईट शक्ती आपल्यावरती घेते, पण आपल्या घरातल्या व्यक्तीला त्या शक्तीपासून ती बचाव करत असते. म्हणून आपण तुळस ही प्रत्येकानं दारामध्ये लावायची आणि ज्यांच्या दारामध्ये तुळस नसेल त्यांनी उद्या आवर्जून भोगी दिवशी तुळशीचं रोप आणून लावला तर तुमच्या आयुष्यात खरंच खूप बदल होईल, खूप पैसा येईल, खूप तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येतील. तर उद्या तुळशीला तुम्ही सकाळी जल अर्पण करायचे, त्यामध्ये सुद्धा तुम्ही काळे तीळ, एक तांब्याचा तांब्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये काळे तीळ, अखंड अक्षदा, त्यानंतर हळदी कुंकू आणि लाल चंदन घालून हे पाणी तुम्ही तुळशीला अर्पण करायचं आणि त्या तुळशी मातेला तुम्ही 7, 9, 11, 21, 51, 108 प्रदक्षिणा घालायच्या, तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या. आणि ह्या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही म्हणायचा आणि त्यानंतर माता लक्ष्मी म्हणजे तुळशीला तुम्ही प्रार्थना करायची, हे तुळशी माता, हे लक्ष्मी माता, आमच्या घरात जे काय म्हणजे दुःख, दारिद्र्य, कष्ट आणि ज्या काही इडापिडा आहे त्या निघून जाऊ देत, आमचे पाठीमागचे सगळे भोग निघून जाऊ देत आणि आमच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ देत, आमचं घर हसतं खेळतं राहू दे, आमच्या घरात सदैव चांगले दिवस येऊ देत, असं प्रार्थना करायची. आणि त्यानंतर भोगी दिवशी बघा आपण घरामध्ये बाजरीची भाकरी करतो, तीळ लावून भाकरीला, त्यानंतर मिक्स भाजी म्हणजे वांगी, बटाटे, फ्लावर, गाजर, परत वाटाणा, घेवडा, हरभरा म्हणजे डाळे, सोलाणे, परत वरणा म्हणजे उसावरची शेंग, ज्या काय आहेत त्या अशा जवळजवळ सगळ्या मिक्स भाज्या, त्यामध्ये तीळ टाकतो, शेंगदाणे टाकतो आणि ही भाजी आपण उद्या बनवतो आणि हा नैवेद्य आपण भोगी दिवशी आपल्या घरातल्या देवाला दाखवायचा. तसंच माता तुळशीला एक वेगळा नैवेद्य करा. सूर्यनारायणाला पण छोटी भाकरी आणि त्यावरती ह्या सगळ्या भाज्या आणि लोणी घालून नैवेद्य करा. तसंच गाईला सुद्धा उद्या एक भाकरी पहिली बनवा, त्याच्यावरती भाजी घाला, राळ्याच्या तांदळाचा भात बनवा, थोडासा भात दही घालून गाईला द्या. गाईच्या भाकरीवरती लोणी तूप घालू नका. बाकी सगळ्या भाकरीवरती लोणी, मिक्स भाजी, गाजर, कांद्याची पात, तिळगुळे, उसाचे एक कांडी सगळं ठेवून तुम्ही नैवेद्य दाखवायचा. आणि तुम्ही देवाला सुद्धा प्रार्थना करायची की मग आमच्या पाठीमागचे सगळे भोग निघून जाऊ दे आणि आमच्या आयुष्यात सुख समाधान आनंद येऊ दे, आमच्या पाठीमागची इडापिडा जाऊ दे, हे प्रार्थना करायची. आणि त्यानंतर बघा सायंकाळी 6 नंतर प्रदोषकाळी आपण तुळशीला म्हणजे माता लक्ष्मीला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा लावा, कारण तुम्ही म्हणाल अहो 2 मिनिट लागतात फक्त एवढी कणिक घेऊन ती कणिक ओली करून दिवा करायला, आणि त्यामध्ये मीठ घालायचं नाही. आपण जी पोळीला चपातीला जी कणिक म्हणतो त्यातली कणिक बिलकुल घेऊ नका. एका वाटीमध्ये एवढं पीठ घ्या गव्हाचं आणि ते ओलं करून तुम्ही त्याचा दिवा बनवा आणि तो दिवा त्यामध्ये 2 वाती घाला आणि शुद्ध गाईचं तूप घाला. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुमच्याकडे जे घरी तुम्ही बनवले तूप ते घाला, डालडा वनस्पती तूप नको, किंवा मोहरीचं तेल घाला. आणि हा दिवा तुम्ही तुळशीजवळ अक्षदा तांदळाचं आसन देऊन त्यावरती ठेवायचा आणि त्यामध्ये एक लवंग आणि एक विलायची म्हणजे वेलदोडा टाकायचा आणि हा दिवा तुम्ही माता तुळशीजवळ प्रज्वलित करायचा. आणि त्यावेळी सुद्धा संध्याकाळी तुम्ही 7 प्रदक्षिणा, 9 प्रदक्षिणा, 11 प्रदक्षिणा करून ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायचा. बघा रविवारी आपण किंवा एकादशीला माता तुळशीला पाणी अर्पण घालत नाहीये, पण उद्या रविवार भोगी असल्यामुळे आपल्याला उद्या माता लक्ष्मी म्हणजे तुळशीला पाणी हे नक्की घालायचं आहे. आणि सायंकाळी तुम्ही हा दिवा आवर्जून लावा. कणकेचा दिवा तुम्हाला जर नाही करता आला तर तुम्ही मातीचा दिवा का असे ना नक्की उद्या संध्याकाळी प्रदोषकाळी लावा. त्यामध्ये एक विलायची आणि एक लवंग टाका आणि माता लक्ष्मीला तुम्ही प्रार्थना करा की आमच्या पाठी म्हणजे सगळे भोग निघून जाऊ देत, आमच्या घरात सुख शांती समाधान येऊ दे, एडापिडा निघून जाऊ दे, घरात सदैव आनंद येऊ दे, लक्ष्मी माता तुझा प्रवेश सदैव असू दे, तू स्थिर लक्ष्मी राहा, आमच्या घरात जो काय त्रास आहे तो सगळा निघून जाऊ दे, पैशाची आवक वाढू दे, लक्ष्मी माता तू सदैव आमच्या घरात भरपूर ये आणि अलक्ष्मी निघून जाऊ दे, अशी तुम्ही प्रार्थना करायची. आणि उद्या भोगीचा हा सण तुम्हा सगळ्यांना सुखाचा आनंदाचा जाऊ दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी दाबा आणि ऑल बटनला क्लिक करा. तुम्हा सर्वांना भोगीच्या, संक्रांतीच्या, किंक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
उद्यापासून तुमचं सगळं आयुष्य आनंदी, भरभराटीचं, सुखाचं आणि समाधानाचं जाऊ द्या असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि जाता जाता सांगते, तुमचं कर्म चांगलं ठेवा, कष्ट करा, माता लक्ष्मी येईल. तुम्हाला वाटेल की ही सेवा केली की आमच्याकडे पैसे येतील, पण कष्ट जे करतो त्या कष्टाच्या जोडीला आपल्याला हे सेवा उपाय करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.